सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे हिंगणघाट आवक दोन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक दोन हजार शंभर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मानवत आवक एक हजार आठशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अकोट आवक तीन हजार तीनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ला या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान